साहेब, आमची आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या वतीने धुळे व महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांची एकच विनंती आहे, शासन आमच्या मायबाप, आम्हाला सहा प्लस पाच अकरा महिन्याचं प्रशिक्षण दिलं, आम्हाला उपासमारी येऊ नये म्हणून आम्हाला वेळेवर पगार द्यावा. दुसरी गोष्ट, दोन हजार एक मध्ये जसं तुम्ही वस्ती शाळामध्ये कमी शिकलेल्या मुलांना घेतलो आणि त्या लोकांना पोस्टाद्वारे शिक्षण दिलं आणि त्यांना दोन हजार चौदा मध्ये कायम केलं, तर त्याच प्रकारे आम्हाला सुद्धा रोजगाराची गरज आहे. शासनाने पितृत्व म्हणून मुलांवर दया करावी, त्या कायद्यानुसार आम्हाला सुद्धा त्याच आस्थापनावर, आम्ही ज्या आस्थापनावर काम करतो आहे, आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्हाला त्याच ठिकाणी कामाला रुजू करून घ्यावं, आमचं काम नियमित करावं, आम्हाला कायम करावं, त्यानंतर आम्हाला पोस्टाद्वारे आमचं शिक्षण घ्यावं. आणि आम्ही शिक्षक, आता काही शिक्षक म्हणून आहेत, काही इंजिनियर म्हणून आहेत, प्रत्येक प्रत्येक आस्थापनावर वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आम्ही त्यापर्यंत पोहोचतोपर्यंत आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून पोस्टाद्वारे शिक्षण घेऊन आम्हाला तिथं त्या जागेवर रुजू करावं. तोपर्यंत तुम्ही आमच्या शिक्षण पात्रतेनुसार आम्हाला कायम नोकरी द्यावी असं शासनाकडे विनंती करतो. आणि तुम्ही इथं आमच्यापर्यंत आले आणि आमचा संदेश शासनापर्यंत घेऊन जाणार म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही हे आंदोलन इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.